आणि एक ब्रेकिंग समोर येते. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी केलेल्या जोरदार नफा वसुलीनं शेअर बाजार सलग पाचव्या दिवशी गडगडलाय. सेन्सेक्स 1200 तर निफ्टी 350 अंकांनी कोसळलेला आहे. सेन्सेक्स 78,000च्या खाली बंद होतोय तर निफ्टी 23,500 जवळ बंद होण्याची चिन्ह आहेत. सकाळपासूनच विक्रीचा जोर होता आणि त्यानंतर 11 वाजण्याच्या सुमारास कोसळलेला बाजार पुन्हा एकदा पूर्ण रिकव्हर झालेला आहे. 12 ते 1 दरम्यान गुरुवारच्या तुलनेत 200 अंकांनी वधारलेला होता, पण वरच्या पातळीवर पुन्हा एकदा तुफान नफा वसुली आल्यानं शेवटच्या तासात सेन्सेक्स सुमारे 700 ते 800 अंक कोसळलाय आणि त्यामुळे गुंतवणूकदाराच्या जवळपास 10 लाख कोटींच्या संपत्तीचा चुराडा झालेला आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय. परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी केलेल्या जोरदार नफा वसुलीनं शेअर बाजार सलग पाचव्या दिवशी गडगडलेला आहे. सेन्सेक्स 1200 तर निफ्टी 350 अंकांनी कोसळलेला आहे. सेन्सेक्स 78,000च्या खाली बंद होतोय तर निफ्टी 23,500 जवळ बंद होण्याची चिन्ह आहेत. जोरदार नफा वसुलीनं शेअर बाजार गडगडलेला आहे. सेन्सेक्स 1200 तर निफ्टी 350 अंकांनी कोसळलेला आहे. त्यामुळे परदेशी गुंतवणूकदारांची जोरदार नफा वसुली झालेली आहे आणि दिवसभरात 10 लाख कोटी रुपयांचा चुराडा झालेला आहे.